ट्रॅव्हल्स मध्ये पिस्टल घेऊन जाणारा आरोपीला अटक अजिंठा कडून एक पिस्टल व दहा कार्ड तुसे जप्त ट्रॅव्हल्समध्ये पिस्टल घेऊन जाणाऱ्या अजिंठा पोलिसांनी सापळा रचून एकाला अटक केले असून त्याच्याकडून एक पिस्तूल आणि दहा जिवंत काढ असे अशा अंदाजे पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय ही कारवाई शुक्रवार दिनांक एकोणावीस जळगाव महामार्गावरील अजिंठा येथील हॉटेल आशीर्वाद समोर करण्यात आली मयूर सतीश भरेकर अठ्ठावीस वर्ष राहणार कोथरूड तालुका जिल्हा पुणे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे या प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल संदीप कोथडकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध अजिंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला माहितीनुसार अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक अमोल ढाकणे उपनिरीक्षक शरद वाघुले व वा अमलदार संजय कोळी पोलीस हेड कॉन्स्टेबल संदीप कोथडकर यांना गुप्त माहिती मिळाली की पुणे जळगाव व ट्रॅव्हल्समध्ये एका व्यक्तीजवळ पिस्टॉल असल्याची गुप्त माहिती मिळाली होती त्यानुसार अजिंठा पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर शुक्रवार रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटाच्या सुमारास सापडा रचून अजिंठा येथील आशीर्वाद हॉटेल समोर ट्रॅव्हल्स मधील एका आरोपीला ताब्यात घेतले त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक पिस्टल दहा काडतुसे आढळून आली पोलिसांनी मुद्देमाल जप्त करून आरोपीला अटक केली पुढील तपास अजिंठा था, पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप कोथडकर करीत आहेत काल दिनांक एकोणीस रोजी सायंकाळी साडे अकराच्या दरम्यान पोस्टे अजिंठा येथे गोपनीय माहिती मिळालेली होती की एक इसम जळगाव पुणे ट्रॅव्हल्समध्ये अग्निशस्त्र आणि काही काडतूस घेऊन जात आहे ती माहिती मिळाल्यानंतर पोलीस स्टेशनच्या स्तरावरती पोस्ट प्रभारी अधिकारी साहेब वाघुले साहेब आणि त्यांची टीम ही तात्काळ रवाना झाले त्यांनी जी संबंधित ट्रॅव्हल्स होती ती ते थांबवून त्या ठिकाणी झडती घेतली जो संशयित इसम होता त्याच्याही बॅगची झडती घेतली त्या झडतीमध्ये पोलीस प्रशासनाला एक गावठी पिस्टल आणि दहा कारतूस त्या ठिकाणी मिळालेले आहेत ती कारतूस आणि गावठी कट्टा हे जप्त करण्यात आलेले आहेत सदरचा आरोपी हा पुणे येथील असून त्याचं नाव मयूर भरेकर असं आहे जप्त केल्यानंतर सदर इस्मावरती भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस अन्वय गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे तसेच त्याचा पुढील तपास चालू असून पुढील तपास हे पी एस आय बाबुले हे करत आहे हा सदरचा इसम हा ट्रॅव्हल्समध्ये जळगाववरून पुण्याकरता निघालेला होता तो राहणारा पुणे येथील आहे आणि त्याने जिथून अग्निशास्त्र आहे त्याच्याबाबतची त्याच्याकडची चौकशी चालू असून पुढील तपासामध्ये ह्या गोष्टी निष्पन्न होती महाराष्ट्र माझ्या न्यूज साठी प्रतिनिधी मजहर खान पठाण सिल्लोड छत्रपती संभाजीनगर